News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
एक वकील, एक अर्ज आणि उघड झालेलं काळं साम्राज्य! हॉटेलमधल्या थर्मल बिलामागे लपलेला तो काळा गेम! अहिल्यानगरातील कोठला स्टँड परिसरात चालणाऱ्या हॉटेल ओनशी कुरेशीवर तब्बल आठ वर्षांपासून पाच ते आठ कोटी रुपयांची जीएसटी चोरी केल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. ॲडव्होकेट हर्षद मनोज चावला यांनी स्टेट टॅक्स विभागाला दिलेल्या तक्रारीत या हॉटेलने दररोज दोन लाख रुपयांच्या उलाढालीवर जीएसटी टाळण्यासाठी थर्मल बिलांचा वापर, डुप्लिकेट सॉफ्टवेअरद्वारे बनावट बिले तयार करणे व बिलांवर जीएसटीचा उल्लेख न करणे असे गंभीर प्रकार केल्याचे नमूद केले आहे. या तक्रारीत हॉटेल चालकाकडून पन्नास हजार रुपयांची लाच देण्याचा प्रयत्न झाल्याचाही आरोप करण्यात आला आहे. सखोल चौकशी झाली तर शासनाचा कोट्यवधींचा महसूल वाचू शकतो, असं म्हणत ॲडव्होकेट चावला यांनी पंधरा दिवसात कारवाई न झाल्यास स्टेट टॅक्स कार्यालयासमोर उपोषणाचा इशारा दिला आहे. या प्रकरणामुळे करचोरी विरोधातील प्रशासनाची भूमिका आणि कारवाईची दिशा याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.
या सणाच्या पार्श्वभूमीवर अ, काही जिहादी प्रवृत्तीचे लोक ओनली कुरेशी हा हॉटेल याच्यावर मागील दोन तीन दिवसापूर्वी मी एक जी एस टीचा अर्ज देखील दिला होता की जी एस टीची हात चोरी करतो. तसंच हे बिल देखील पाठवलंय, याच्यामध्ये हायलाईट केलेले हा बीफ हा बीफ खिमा म्हणून बीफ खिमा, बीफ मसाला अशा गोष्टी देतोय. बीफ हा ओरिजिनल आपण आता गुगलला देखील सर्च केलं किंवा डिक्शनरीमध्ये देखील पाहिलं तर बीफचा अर्थ हे गोमांस होतं आणि गौमासावर बंदी आहे. खुलेआमपणे हा बिलमध्ये बी मेन्शन करतोय, हा बीफ विकतोय आणि खुलेआमपणे हा जी एस टीची बी चोरी करतोय. तरी सदर याच्यावर आतापर्यंत पोलिसांनी वेळोवेळी कारवाई केली. असे गौरक्षक आहे यांनी देखील कारवाई केलेली आहे. अ, स- काल संयुक्त कारवाई झाली कुरेशी यांच्यावर, अ, त्या तीनशे ते चारशे किलोचं मांस धरलं गेलं आणि ती कारवाई चार वाजता झाली आणि चा आपण बघू शकतो चार वाजून एकावन्न मिनिटाला हा बीफ विकतोय, म्हणजे याच्याकडं किती मोठ्या प्रमाणात हा साठा आहे आणि हा साठा हिने आणला कुठून याची पूर्णपणे नगरमध्ये मोनोपॉली चालू आहे. भासम असे दोन इसम आहे जे हे बीफची विक्री करतेत. तसेच हॉटेलच्या नावाखाली जी एस टीची देखील चोरी केलेली आहे. यांना देखील ऑनलाईन पैसे मारले काल. आणि अजून जी एस टी मध्ये अजून एक पुरावा माझ्याकडे असा आलेला आहे की यांची असा ह्या ट्रान्झॅक्शन मध्ये दिसून आलं की यांची लिमिट संपली. आता लिमिट एक लाख रुपयाची यांची संपली आणि एक लाखा रुपयाच्या पुढचा यांचा हे आहे बिझनेस आहे आणि यांचे विविध अकाउंट आहे. हे वेगळ्या खात्यावर यांची लिमिट संपली आणि नंतर यांनी हा वेगळा खाता दिला, याच्यावर मी पैसे मारले.
कुठल्या परिसरात बीफ विकणारे त्यांच्यावर तुमची काय भूमिका?
नाही नाही इथून पुढं जेवढे बी बीफ विकणारे लोक असतील त्या सगळ्या लोकांवर कठोर कारवाई झालीच पाहिजे. अन्न प्रशासनाने ही कारवाई केलीच पाहिजे. आणि अन्न प्रश
पण तुम्ही आता सध्या फक्त कुरेशीच नाव काय घेतलं? तुम्ही त्या आजूबाजूला कमीत कमी पाच सहा हॉटेल आहेत, सगळ्या हॉटेलमध्ये त्यांचं का?
सगळ्यांवर ऐका ना,
तुम्ही फक्त आता ऑनली कुरेशी या नावाने का म्हणतो? बाकी पण तिथे बरेच आहे, मग त्यांचं नाव का घेतलं?
नाही नाही सध्या सध्याचा हा जो विषय आहे, सध्याचं हे फक्त मला जीएसटीचं चोरीचं आढळून आलं हे हॉटेल, ऐका ऐका
जीएसटी जीएसटी पण नगर शहरामध्ये जीएसटी बरेच जण असे आहेत व्यापारी लोक ते जीएसटी भरतात. मग तुमची याच्यावर तुमची भूमिका काय असते? तुम्ही सगळ्यांवर कारवाईची मागणी करणार का फक्त हेच
नाही शंभर शंभर जिथं सगळ्यांवर जिथं जिथं आढळून आलं, जिथं जिथं जे जे लोक जीएसटीची चोरी करणारे असले, बीफ बीफ विकणारे असले, त्यांच्यावर शंभर टक्के कारवाई करण्याची मागणी आम्ही करणारच आहे. हा आणि
थोडं शॉर्टमध्ये डायरेक्ट बोला.
हा आणि सध्या जर का फूड अँड अडल्ट्रेशन डिपार्टमेंट, अन्न भेसळ विभाग यांनी जर का यांच्यावर येत्या दिवसात हॉटेल कुरेशी यांना सील केलं नाही, यांना सील लावलं नाही, यांच्यावर कारवाई नाही केली तर आम्ही त्याचा घेरावा घालणार आहे शंभर टक्के. आणि कलेक्टरला देखील आम्ही सोमवारी जाऊन या सगळ्या गोष्टीच्या माहिती देणार आहे. कलेक्टर साहेबांना देखील आम्ही अल्टिमेटम देणार आहे. सकल हिंदू समाज आणि त्यामधील गौरक्षक, महाराष्ट्रभरमधील गौरक्षक येथील बीफ विकणारे हॉटेल कुरेशी आणि हे अन्न भेसळ विभाग यांनी याच्यावर कारवाई न केल्यास आम्ही यांना घेराव घालणार आहे. आणि अन्न भेसळ विभाग हे यांना हे झोपलेले आहेत का? यांना कुरेशी हे पैशाचं वारा देऊ राहिलेत का? शांतपणे झोपलेले आहेत का अन्न भेसळवाले? हे कारवाई का करत नाही? आमचे गौरक्षक दिवस रात्र पळापळ करतेत, आमचे गौरक्षक दिवस रात्र पळापळ करते, पोलीस विभाग दिवस रात्र परिश्रम घेऊन हे गौ गाया धरतेत. अन्न भेसळवाले हे मीठ मिरची लावून तंदुरी करून तिकडं विकतेत. अन्न भेसळवाले हे करतेत काय? त्यांना खरोखर झोप लागलेली आहे का? त्यांना आम्ही तिकडं जाऊन घेराव घालून त्यांना चहा पाजू, रेडबुल पाजू त्यांना, त्यांची झोप उडण्यासाठी आमची हे देखील तयारी आहे. आणि माझे तमाम पत्रकार बंधू इकडे आले याच्यासाठी खूप खूप धन्यवाद. जय जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.